आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान वाटप करू सुरू झालेलं आहे आणि पाच लाख एकोणीस पाच कोटी एकोणीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती सहा सहा सहाशे एक्क्याऐंशी कोटी अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा आनंदाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा आणि त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपला सबस्क्राईब करून घ्या. दोन हजार तेवीसमध्ये दुष्काळामुळे बाधित झालेल्या सोलापूर जिल्ह्यातील पाच लाख एक एकोणीस हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना सहाशे एकोण एकोणनव्वद कोटी अनुदान रुपये मंजूर करण्यात आले आहे. हे अनुदान महसूल आणि वन विभागाकडून एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मंजूर झाले होते. निवासी उपजिल्हाधिकारी आणि जिल्हा उप आपत्ती व्यवस्थापन मॅनेजमेंट प्रधि प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा कुंभार यांनी याबाबत माहिती दिली आहे. तथापि काही शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी पूर्ण केले नसल्याने त्यांना अनुदान मिळू शकले नाही. अशा शेतकऱ्यांना दहा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत आपली कागदपत्रे जमा करण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. सध्या बार्शी तालुक्यातील तीन हजार पाचशे पन्नास, माढा तालुक्यातील तीन हजार दोनशे चाळीस, करमाळा तालुक्यातील जर तर एक हजार नऊशे सत्तर, सांगोला तालुक्यातील तीन हजार सात सहाशे अडू अठ्ठ्याहत्तर आणि माळशिरस तालुक्यातील पाच हजार चारशे अठ्ठावीस शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण न झाल्यामुळे एक एकवीस कोटी पासष्ट लाख छप्पन्न हजार चारशे पंच्याण्णव रुपये अनुदान प्रलंबित आहे. या व्यतिरिक्त अनेक कारणामुळे जवळपास एक लाख खातेदारांना अनुदान ग्रँट मिळू शकले नाही. यात बँक आणि आधार कार्ड संलग्न नसणे, सामायिक खातेदारांमध्ये खाते निश्चित नसणे, मृत खातेदारांची वारस नोंद नसणे आणि पार परगावी खातेदारांचे बँक तपशील उपलब्ध नसणे यांचा समावेश आहे. दोन हजार तेवीसमधील दुष्काळामुळे बाधित झालेल्या सोलापूर जिल्ह्यातील पाच लाख एकोणीस हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना सहाशे सहाशे एकोणनव्वद कोटी अनुदान रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्याप अनुदान मिळाले नाही त्यांना दहा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत संबंधित रिलेटेड टू तलाठी कार्यालय आणि तहसील कार्यालय संपर्क साधावा आणि आवश्यक कागदपत्रे जमा करावीत. बार्शी, माढा, करमाळा, सांगोला आणि माळशिरस तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांची यादी ई पंचनामा सुद्धा केलेला आहे. आतापर्यंत मिळालेली मदत जिल्ह्यातील दोन लाख सत्याहत्तर हजार चारशे चोवीस शेतकऱ्यांना चारशे एकोणनव्वद कोटी रुपयाचे अनुदान वितरित करण्यात आले आहे. यात बार्शी तालुक्यातील एकवीस हजार दोनशे बावन्न तर माढा तालुक्यातील चौसष्ट हजार आठशे एकाहत्तर, तालुक्यातील बासष्ट हजार आठशे एकोणपन्नास तर सांगोला तालुक्यातील चौसष्ट हजार सहाशे पन्नास आणि माळशिरस तालुक्यातील त्रेसष्ट हजार सातशे ब्याण्णव शेतकऱ्यांचा समावेश आहे. सो तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.